विशाल शरद जगदाळे तुमचे तीन फेरे राहिले. संतोष कार्तिक जाधव एक फेरा राहिलाय. अक्षय अक्षय शिवाजी जगदाळे दोन फेरे राहिले. गोरख रोहिदास तांदळे एक फेरा राहिलाय. अरिबा निवृत्ती बोराटे आपला एकही फेरा झालेला नाही, तीन फेरे राहिले. आणि तुळशीराम लोक बोराटे एक फेरा राहिला.
Nad bailgada शर्यत यांनी
चला बैल मालक बैल
पाचशे रुपये पाठवले, तीनशे रुपये बिलवरा गाईसाठी पाठवलेत खुराकासाठी. तिच्या तिचे मालक कोण असतील शेजारी तर घेऊन जावा. होय, ते गाईचे कोण मालक असलं बोलवा त्याला.
चला बैल मालक बैल घेऊन या, खूप वेळ झालाय.
पाच तीनशे रुपये पाठवलेत एक जणांना, बोलवा की इकडं गाईच्या मालकाला बोलवा की.
घेऊन या बैल घेऊन या. चला बैल मालक बैल घेऊन या.
गाईचे मालक
हा बैल प्रत्येक बैल मालकाचं टोप आहे का हाय होते काय कळना. घेऊन या लवकर.
ओम बरकडे शंभर पाठवले, धन्यवाद दादा. नेटचा तर खर्च काढला आज
मैदान मोकळं पडलं बैल मालक.
दिवसभरचा.
साडेनऊ वाजून गेले.
हे म्हणते ते डोले, हे कोण आहे हो तुमच्यातलं? मयूर माने तुमच्यातलं आहे का?
ऐका घेऊन आपले बैल घेऊन या. अहो येऊ दे की बैल, काय झाले?
मयूर माने कोण आहे?
धमाल झाली राव.
डोले म्हणते. <laughs> चांगलं आहे, डोल्याला डोले म्हणाय नाही तर काय म्हणाय.
एवढं टोप आहे एवढं
धन्यवाद. मी आतापर्यंत लहानपणापासून खाऊन पिऊन तब्येत बनवली, त्याचं तुम्ही गुणगौरव केला माने सरकार, धन्यवाद. तुमच्या आई बापांनी तुम्हाला वाळत सोडलं होतं काय बरं.
चला लवकर.
चला परत आता कोण येते आता? चला चला फायनलचा पेरा. नंबर बरोबर आहे, फक्त फोन पे ला आहे, गुगल पे ला नाही. एकच वादा अमोल दादा, तुम्ही लय बोलू नका म्हणतोय. कोण आहे?
बैल मालक काय करायचं?
अहो बैल आले की मी सांगतोय ना.
कमिटी म्हणते पाच मिनिटात आवडी सगळ्यांना.
आला जॉन्ट्या मोकळा आला परत, आला आला आला, शबास. रोहित मदने बैलगाडी क्षेत्रातील.